नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. सुनील तात्याबा डुंबरे, राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां हां तर दादा, आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, आपला हा जो कांद्याचा प्लॉट आहे हा साधारणतः दादा किती दिवसाचा कांदा झालेला आहे आता?
दोन महिन्याचा.
हा, म्हणजे दोन महिन्याचा कांदा आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर? तर कांदा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ती तुम्ही काय केलेलं आहे, ज्या प्रेडला आपण आंबोनीचा डोस देतो त्या प्रेडला तुम्ही ती खाली टाकलेली आहे, बरोबर?
हो.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं कांदा पिकासाठी वापर केला तर दादा तुम्हाला याचा काय काय रिझल्ट जाणवले?
याच्यात दांडा आणि फुगवण चांगली वाटते अशी.
हां, म्हणजे दांडा आणि फुगवण, बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा तर जमिनी लगत खालून येणार डायरेक्ट चांगल्या प्रकारे खोडातून खालून फुटवत आहेत. पण आता कांद्याची जर पात पाहिली तर एकदम कडक पात आहे, कांद्याच्या पाथाला लूजपणा नाही, बरोबर? आणि काळोखी पण भरपूर प्रमाणात आहे. आता तुमच्या हातात जो कांदा आहे त्याला जर पांढरी मुळ्यांची संख्या पाहिली तर पांढरी मुळी पण भरपूर आहे आणि आता कांद्याची साईज व्हायला सुरुवात झालेली आणि चमक पण आहे कांद्याला, बरोबर?
सुरुवात झाली.
आणि त्याच्यानंतर तुम्ही जो कडूचा एक स्प्रे काढला होता वरून, ज्या प्रेडला कडू मारलं तर त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा काय काय बेनिफिट भेटला?
मावा कमी झाला त्याने.
हां, म्हणजे मवा, तुडतुडे, पांढरी माशी वगैरे काय कोणताच अटॅक प्लॉटवर दिसत नाही आता, बरोबर? तर मला एक सांगा, आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि कडू पावर हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो हो.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.